MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मी माढ्याला 2-3 वेळा सर्टिफिकेट दिली. योग्य योग्य सही शिक्का कागद असल्याशिवाय तर देऊ शकत नाही तुम्ही. योग्य कागद आहेत म्हणून सही शिक्का दिलेला आहे. आता नंतर तुम्ही त्रुटी काढताय, त्रुटी काढतो ना, आता देतो मग देतो असं म्हणून जवळजवळ माझं दुसऱ्या महिन्यात मी तयारी केलेली आहे. आज जवळजवळ 10वा महिना चालू झाला आहे. हेलपाडा माढ्याला एकदा की इकडे एकदा आणि वारंवार कारणं देत असल्यामुळं ह्या संघटनेचा मी आसरा घेतलेला आहे. अहो, संघटनेतनं काम होईल ही माझी एक शेवटची अपेक्षा राहिलेली आहे, कारण दुसरं कोणी माझं मनावर धरणं बी आणि काम बी होत नाही. आणि इतर लोकांनी जर काम करतो म्हणून माझ्याकडून 14,000 रुपये ऑनलाईन घेतले, त्याचा माझ्याकडे प्रूफ पण आहे. आणि अस्मिता मॅडमला मी दावले आणि त्यांना दावत असताना त्यांनी दावल्यानंतर मला पुन्हा वारंवार कॉल करू नये किंवा माझ्या व्हॉट्सअपला मेसेज करू नये अशी तक्रार अध्यक्षांवर केली असल्यामुळे मी अध्यक्षांना भेटायला आलो आहे. आणि मग भेटायचं नाही तर मग मला आश्वासन कशाला दिलं तुम्ही, मी करून देतो 4 दिवसात 8 दिवसात. पुन्हा त्यांनी सांगितल्यानंतर मी पुन्हा फॉर्म भरलेला आहे, तो बी रिजेक्ट झालेला आहे. त्यासाठी मला तो न्याय मिळावा ही माझी अपेक्षा आहे.
संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर जिल्हा, मी सोलापूर जिल्हा अध्यक्ष बापू सुलेमान करंडे. विषय असा आहे की माझ्या संघ जे उभारलेले आहेत बालचंद्र गाजरे, या बांधकाम कामगार आहेत हे खरोखरचे. यांच्या मुलीचा विवाह होऊन आज 1.5 वर्ष झालं, त्यांना कसल्याही प्रकारचा मुलीचा लग्नाचा विवाहाचा लाभ मिळाला नाही. यांना मॅरेज सर्टिफिकेट काढण्यासाठी 6 महिने गेले मुलीचे लगीन झाल्यानंतर. नंतर त्यांनी फॉर्म सबमिट केला रीतसर माढ्याला, माढा सेंटरला, तर तिथं काय कारण नसताना त्रुटी लावून त्यांचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आला. नंतर ह्या संदर्भात आम्ही त्यांचे जिडो जे आहेत अस्मिता घाडगे मॅडम यांना बोललो, तर ते मॅडमनी आम्हाला सांगितलं की परत एकदा तुम्ही फॉर्म रिप्लाय करा आणि टाका. नंतर त्यांनी फॉर्म टाकला, त्याच्यात त्यांचे 30-40 दिवस गेले. परत नंतर ना 30-40 दिवसांनी त्यांना माढ्याला जाऊन त्यांनी सेंटरला व्हेरिफिकेशन करताना त्यांच्या कागदपत्रामध्ये तुमच्या मुलीच्या रेशन कार्डात नाव नाही असं म्हणून ते फॉर्म रिजेक्ट केला व तुमच्या मॅरेज सर्टिफिकेटवर शिक्का नाही. मग मी म्हणतो की मॅरेज सर्टिफिकेटचा शिक्का हा तहसीलदारनी दिलेला आहे, ते अपात्र ठरवण्याचा अधिकार सेंटरच्या अधिकाऱ्यांना आहे का? व त्यांनी रेशन कार्डात नाव नाही म्हणून त्रुटी लावून त्यांचं जे फॉर्म रिजेक्ट केलेला आहे लग्नाचा, तर मॅरेज सर्टिफिकेट काढत असताना रेशन कार्डाचं नाव कमी केल्याशिवाय मॅरेज सर्टिफिकेट निघत नाही हे सेंटरच्या अधिकाऱ्याला माहिती आहे का नाही हे आम्हाला माहीत नाही. पण हे खरोखरचे बांधकाम कामगार असून ह्यांच्या मुलीला आज 1.5 वर्ष झाले लग्नाला पैसे मिळत नाहीत. त्यांनी लग्नाच्या टायमाला लोकांकडून बचत गटमधल्या माध्यमातून पैसे काढून त्याचं व्याजच भरत आहेत. अजून ते 50,000चं 50 जास्त चाललेलं आहे. तर इथले जे काय आयुक्त साहेब आहेत यांना आम्ही आज भेटायला आलतो. आज रोजी भेटायला आल्यानंतर आयुक्त साहेब बी नाही आहेत आणि आम्हाला आरोचे माड्याचे जे आरो आहेत अस्मिता घाडगे मॅडम यांनी आम्हाला सांगितलं होतं इथं आम्ही एक आठवडाभर आहे, तुम्ही येऊन भेटू शकता. तर आज ही व्यक्ती आरणवरनं आलेली आहे इथं भेटायला. ह्याच्या अगोदर 2 वेळा येऊन गेलेली आहे बांधकाम कामगार ऑफिसला दमानीला. तर ह्यांना अद्याप कुठल्याही प्रकारचा न्याय देण्याची त्यांची तयारी नाही. तर ह्यांना जर न्याय नाही दिला व ह्यांचं काम जर का समजा एक 20-25 दिवसात ते मॅडमने मनावर घेऊन व इथल्या आयुक्त साहेबांनी घेतलं नाही तर आम्हाला नाईलाज ह्यांच्यासाठी उपोषणाला बसण्याची वेळ येऊ देऊ नये, हीच माझी त्या आयुक्त साहेबांना व माड्याचे जे आरो आहेत अस्मिता गायकवाड यांना आमची हात जोडून विनंती आहे की जेणेकरून लवकरात लवकर ह्यांना न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला उपोषणाला बसावं लागेल. हे बोलून मी माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.